नमस्कार, आज आपण कोरडे साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सुभाष संतू कोरडे.
बरं, तुम्ही आपल्या कांद्याच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
घेतलं ना काय.
आपला किती एकर प्लॉट येऊ?
1 एकर आहे.
1 एकर आहे. पण 1 एकरसाठी तुम्ही प्लॉट मार्गदर्शन घेतल्यानंतर तुमच्या कांद्यामध्ये तुम्हाला काय बदल दिसला तुम्हाला?
कांद्यामध्ये बदल दिसतो ना आम्हाला, साईज मोठी झाली.
बरं, आता हे आपण पाहू.
कलर वाढला.
हे कांद्याची साईज बीज जर आपण पाहिली, हे बघा, जर साईज जर पाहिली तर साईज बीज चांगली आहे.
चांगली.
म्हणजे कांद्याचा साईज चांगली आहे. कलर कसं काय कांद्याचा?
कलर चांगला.
हां.
कलर चांगला.
कलर आणि बरं, याची मुळी कसं काय चालू आहे?
मुळी ओके, मुळी सगळी.
साहेब, थोडं जवळून या, दाखवा. ही बघा मुळी, बघा मुळी कशी प्रमाण चालू आहे.
अजून जारो आहे त्याला.
हा.
अजून जारो आहे ना.
म्हणजे कांदा काढायला आलाय तर याला जारवा भरपूर, मुळी भरपूर चालू आहे.
हा. भरपूर.
हा, बरं, कांदा कलर कसं काय वाटतं तुम्हाला?
कलर एक नंबर आहे कलर.
हा, बरं, आज जर पाहिलं तर आज कांद्याचं मार्केट काय आहे सध्या?
आहे ना 50-55.
50-55, 60 पर्यंत मार्केट तुमचं आलं सध्या.
आहे ना.
बरं, आता तुम्हाला वाटतंय कांदा तुमचं उत्पन्न चांगलं निघेल?
निघेल ना आता.
बरं, बाकी ज्या लोकांनी वापरलं नाही त्यांचा कांदा आणि तुमचा कांदा काय बदल तुम्हाला वाटतोय?
लोकांचे पैसे लय बदल वाटतो.
हा.
लय बदल वाटतो.
म्हणजे तुमचा कांदा त्यांच्यापेक्षा चांगला आहे.
हा, म्हणजे खराब झालेला माल होता, ट्रीटमेंट लेट झाले तरी पण ग्रीप पकडले.
म्हणजे तुमचं ट्रीटमेंट तुम्ही घ्यायला लेट झाले तरी तुमचा माल चांगला निघाला आहे.
चांगला निघाला.
मग तुम्ही आपलं केरळ मार्केट घेऊन समाधानी आहे का?
हो, समाधानी.
केरळ कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.